नवीन रेल्वे स्थानक कर्जत हे सुरू होणाऱ्या रेल्वे मार्ग पनवेल कर्जत या मार्गावरील नवीन स्टेशनला भूमिपुत्र असणारे वीर हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव कर्जत रेल्वे स्थानकाला देण्यात यावं.
कर्जत पनवेल असा उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर मार्गाचे आज नवीन स्टेशन आपल्या इथे तयार होत आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं का वीर हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव त्या स्टेशनला द्यावं असं आमची सर्वांची, आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे, कर्जतकरांची मागणी आहे.
आज सुधाकर भाऊ घारे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आज सर्व समस्त पत्र पत्रकार परिषदमध्ये जाहीर केलं.
त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
आम्ही केंद्र सरकारपर्यंत कागदपत्र व्यवहार केलेले आहेत आणि आम्ही सरकारलाही विनंती करू आणि भूमिपुत्र यांचं नाव म्हणजे हिराजी पाटील यांचं नाव कर्जत रेल्वे स्टेशनला देण्यात यावं अशी मागणी करणार आहोत, असं पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जाहीर केलं.
त्यासाठी जो लागणारा पत्रव्यवहार आहे तो पत्रव्यवहार आम्ही रेल्वे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, सर्व मंत्री महोदय असतील, यांना सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याचा त्याची त्याचा फॉलोअप सुद्धा चालू आहे. लवकरात लवकर आदर आदरणीय तटकरे साहेब केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री साहेबांच्या बरोबर मिटिंग घेऊन त्या स्टेशनला हुतात्मा वीर हिराजीभाई पाटील यांचं नाव देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न केला तर नक्की नाव मिळेल. आदरणीय तटकरे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहेत, रायगडचे खासदार आहेत आणि ते आमचे तीस वर्षापासून आमचे नेते आहेत. त्यांचा आम्ही नेहमी आदर करतो. आदरणीय तटकरे साहेबांनी नेहमीच या कर्जत खालापूरच्या विकासासाठी, या रायगडच्या विकासासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि जर खऱ्या अर्थाने रायगडचा विकास जर कोणी केला असेल तर आपल्याला कोणीही सांगेल का तटकरे साहेबांनी केला आहे. आज जर सत्ता महायुती जी सत्तेमध्ये आहे त्या लाडकी बहिणीच्या योजनेमुळे सत्तेमध्ये आहे हे आपल्या तुम्हाला आम्हाला मी सांगण्याची गरज नाही. ती लाडकी बहिणीची योजना आदरणीय महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी राबवली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश आलं आणि जे असे कोणी चुकीच्या माध्यमातून तटकरे साहेबांच्यावर आरोप करीत असतील त्यांचा मी जाहीर निषेध करतो. त्यासाठी आम्ही त्यांचं मी तुम्हाला सांगितलं का त्यांनी असं वक्तव्य केलं होतं का छत्रपती संभाजी राजांच्या बाबतीत औरंगजेबाने जे कृत्य केलं ते तरुणांना स्फूर्ती देणारं कृत्य आहे, असं चुकीचा छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत त्यांनी जे वक्तव्य केले त्यासाठी आम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत. आणि जो चुकीचा इतिहास ते सांगतात त्यांनी चांगला इतिहास वाचावा आणि मगच लोकांसमोर इतिहास मांडावा असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगेन. तुम्हाला तेच सांगतो, आम्ही आता प्रांता प्रांत साहेबांना पत्र देऊन ती आमची त्यांना निलंबन करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि तुमच्या विधान अधिवेशनामध्ये त्यांच्यावर त्यांचा विलंबनाचा प्रस्ताव ठेवा आणि त्यांनाही निलंबित करा अशी आमची मागणी नेहमीच राहील, यापुढेही राहील आणि त्यांना निलंबन करण्यासाठी जो जो प्रयत्न आम्हाला करावा लागेल तो आम्ही करणार आहोत.